नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. लाडक्या बहिणींना आता येणारा जो जानेवारी महिन्याचा हप्ता आहे त्यामध्ये साडेचार हजार रुपये मिळू शकतात. आता कोणत्या त्या महिला आहेत त्यांना साडेचार हजार रुपये मिळू शकतात याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती घेणार आहोत. तर बघा, लाडकी बहिणी योजनेच्या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे वितरण झाले आणि आता लवकरच लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचाही हप्ता मिळेल. पण यातच आता अनेक लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांना जानेवारीचा जो हप्ता मिळणार आहे तो साडेचार हजार रुपये मिळू शकतो. आता प्रश्न उठतो, मग कोणत्या त्या महिला आहेत त्यांना साडेचार हजार रुपये मिळू शकतात? तर बघा, लाडक्या बहिणींना आता ऑफलाईन केवायसी करायला सांगितली आहे. त्यांना अंगणवाडी सेविकांकडे जाऊन त्यांची केवायसी करायची आहे. बघा, ज्या महिलांची केवायसी चुकली होती किंवा काही अडथळा आला होता त्या महिलांना आता केवायसी करायला सांगितली आहे. आता ज्या महिलांची केवायसी चुकली होती त्यातल्या बहुतांश महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता. अशा ज्या महिला आहेत, जर त्या लाडकी बहीण योजनेसाठी जानेवारी महिन्यासाठी पात्र झाल्या तर शक्यता आहे की त्यांना नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार रुपये, डिसेंबर महिन्याचे दीड हजार रुपये आणि जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये अशी तीन महिन्यांचे मिळून एकत्रित साडेचार हजार रुपये दिले जाऊ शकतात. आणि ज्या महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला होता पण डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता आणि त्या आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झाले आहेत, त्यांना शक्यता आहे की डिसेंबर महिन्याचे दीड हजार रुपये आणि जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये असे एकत्रित तीन हजार रुपये दिले जाऊ शकतात. आणि ज्या महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही महिन्यांचे पैसे मिळाले आहेत त्यांना जानेवारी महिन्याची दीड हजार रुपये दिले जाऊ शकतात. तर कमेंट करून सांगा, तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला होता का? तुमची केवायसी पूर्ण झाली का? आणि लाडक्या बहिणींना एकत्रित साडेचार हजार रुपये मिळावेत का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.